नमस्कार. आपल्याला माहीत आहे का, संतांच्या प्रत्येक शब्दामागे एक गूढ अर्थ दडलेला असतो. तो अर्थ जर समजला तर जीवन आनंदी व्हायला वेळ लागत नाही. आजचा हा विशेष व्हिडिओ तुमच्यासाठी याच प्रेरणेचा स्रोत ठरेल. हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून या विचारांची खोली तुम्हाला उमजेल. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला तर अभिप्राय द्यायला विसरू नका आणि पुढच्या भागात तुम्हाला कोणत्या संतांची वाणी ऐकायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आज आपल्याकडे सगळं काही आहे, पण शांतता नाहीये. रात्री झोप येत नाही, डोकं सतत विचारांनी गच्च असतं. पण तुम्हाला माहीत आहे का, शेकडो वर्षांपूर्वी संतांनी अशा एका रूपाचं वर्णन केलंय ज्याच्या केवळ दर्शनाने मनातली वादळं शांत होतात. संत वंका म्हणतात, तो हा पंढरीराव. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की विठ्ठलाच्या एका अभंगाने आपण आपल्या आयुष्यातील टेन्शन आणि स्ट्रेस कसा कायमचा घालवू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक खास ध्यानतंत्र सांगणार आहे. संत वंका महाराज हे साधारणपणे 14व्या शतकातील वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे संत. हा कालखंड सामाजिक विषमतेचा आणि प्रचंड संघर्षाचा होता. वंका महाराज संत चोखामेळा यांच्या परिवारातील असल्याने त्यांनी केवळ जातीभेदच नव्हे तर गरिबी आणि उपेक्षेचे चटकेही सोसले. परंतु ही अनुभववाणी केवळ कष्टांचे रडगाणे नाही. त्यांनी जीवनातील संघर्षाला विठ्ठलाच्या भक्तीची जोड दिली. जेव्हा माणूस बाह्य जगाकडून नाकारला जातो तेव्हा तो अंतर्बाह्य ईश्वराशी जोडला जातो. वंका महाराजांनी विटेवर उभ्या असलेल्या विठ्ठलाला पाहिले आणि त्यांना उमजले की जग बदलण्याची गरज नाही, स्वतःची दृष्टी बदलली की जग सुंदर दिसते. हा अभंग म्हणजे त्यांच्या त्या आंतरिक समाधानाचा हुंकार आहे. प्रत्येक चरणांचा भावार्थ खालीलप्रमाणे. 1. स्थिरतेचे मानसशास्त्र. पहिले कडवे, चरण मिरवले विटेवरी दोन्ही, ध्यातसे ध्यानी सदाशिव. भावार्थ, विठ्ठलाचे दोन्ही पाय विटेवर स्थिरावले आहेत, ज्याचे ध्यान स्वतः महादेव सदाशिव करतात. वीट हे स्थिरतेचे स्टेबिलिटी प्रतीक आहे. वीट म्हणजे माती, जी जमिनीशी जोडलेली असते. आजच्या तणावाच्या काळात आपले मन हवेतील किल्ले बांधण्यात अँझायटी गुंतलेले असते. अंतर्मनावरील परिणाम, जेव्हा आपण विटेवरच्या पायांचे ध्यान करतो तेव्हा अंतर्मनाला ग्राउंडिंग मिळते. जसा साक्षात शिव, ज्याला आपण शांततेचे प्रतीक मानतो, या स्थिरतेचे ध्यान करतो, तशीच शांतता आपल्या विस्कळीत मनाला मिळते. उदाहरण, समजा एखादा कॉर्पोरेट कर्मचारी डेडलाईन्समुळे प्रचंड तणावात आहे. जर त्याने या ओळीचा विचार केला तर त्याला समजेल की कितीही गोंधळ असला तरी पायाखालची जमीन म्हणजेच वर्तमानकाळ स्थिर असणे गरजेचे आहे. धावण्यापेक्षा उभं राहणं जास्त महत्त्वाचं आहे. 2. संतुलनाचे मानसशास्त्र. दुसरे कडवे, तो हा पंढरीरावकर दोन्ही कटीन, उभा असे तटीन भीवरेच्या. भावार्थ, तो पंढरीचा राजा दोन्ही हात कमरेवर ठेवून चंद्रभागेच्या भीवरेच्या काठी उभा आहे. कमरेवर हात ठेवणे, हँड्स ऑन हिप्स, he power pose आहे. मानसशास्त्रात ही मुद्रा आत्मविश्वास आणि मी सक्षम आहे, सेल्फ एफिकेसी याचे प्रतीक मानली जाते. भीवरेचा तट म्हणजे भावनांचा प्रवाह.
अंतर्मनावरील परिणाम. भीवरा नदी ही चंचल भावनांचे प्रतीक आहे. विठ्ठल त्या प्रवाहाच्या काठी उभा आहे, त्यात वाहून गेलेला नाही. हे आपल्या मनाला शिकवते की भावनांच्या प्रवाहात वाहून न जाता साक्षीभावाने उभे राहा. उदाहरण, संकटाच्या वेळी आपण कोसळून जातो, पण विठ्ठलाची ही मुद्रा आपल्याला सांगते की परिस्थिती कशीही असो, पाठीचा कणा ताठ ठेवून आणि कमरेवर हात ठेवून आत्मविश्वासाने उभे राहणे हाच अर्धा विजय आहे. 3. सौंदर्याचे आणि ध्यानाचे मानसशास्त्र. तिसरे कडवे. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले. ध्यानी मिरवले योगियांच्या भावार्थ मस्तकवर मुकुट, कानात कुंडले आणि चेहऱ्यावर तेज आहे, जे योग्यांच्या ध्यानात येते. हे व्हिज्युअलायझेशनचे तंत्र आहे. मुकुट म्हणजे विचारांची उंची आणि कुंडले म्हणजे चांगलं ऐकण्याची वृत्ती. जेव्हा आपण अशा तेजस्वी रूपावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा मेंदूतील कोर्टिसॉल, स्ट्रेस हॉर्मोन कमी होऊन डोपामाइन वाढते. अंतर्मनावरील परिणाम. मानवी मन रिकामे राहू शकत नाही. जर आपण त्याला सुंदर आणि तेजस्वी प्रतिमा दिली नाही, तर ते नकारात्मक विचारांनी भरले जाते. ही ओळ अंतर्मनाला पॉझिटिव्ह फोकस देते. उदाहरण, एखाद्या कलाकाराला जशी त्याची कला ध्यानावस्थेत नेतो, तसे विठ्ठलाचे हे रूप पाहिल्यावर माणसाला स्वतःच्या अंतर्यामी असलेल्या तेजाची जाणीव होते, ज्यामुळे न्यूनगंड, इन्फेरियॉरिटी कॉम्प्लेक्स नष्ट होतो. 4. आश्वासकतेचे मानसशास्त्र. चौथे कडवे. वंका म्हणे सर्व सिद्धींचा दातार. भक्तां अभयकर देत असे. भावार्थ वंका म्हणतो, तो सर्व सिद्धी देणारा असून भक्तांना अभय, निर्भयता देणारा हात देतो. हे सुरक्षिततेचे मानसशास्त्र आहे. मानवी मेंदूला सर्वात जास्त भीती असुरक्षिततेची असते. अभयकर म्हणजे घाबरू नकोस, मी आहे, हे आश्वासन. अंतर्मनावरील परिणाम. जेव्हा मनाला खात्री पटते की कोणीतरी बॅकपॉवर आहे, तेव्हा त्याची कार्यक्षमता वाढते. अभय मिळाल्यावर माणूस भीतीमुक्त होऊन निर्णय घेऊ शकतो. उदाहरण, एखादे लहान मूल अंधारात चालताना वडिलांचा हात पकडते, तेव्हा त्याला अंधाराची भीती वाटत नाही. तो अभयकर विठ्ठलाचा आहे, ही भावना आजच्या अनिश्चित जगात मानसिक आधार देते. आदरणीय श्रोते हो, आज आपण संत वंका महाराजांच्या एका अप्रतिम अभंगावर चर्चा करणार आहोत. आपण नेहमी विठ्ठलाकडे केवळ श्रद्धेच्या नजरेने पाहतो, पण आज आपण विज्ञानाच्या भिंगातून या सावळ्या परब्रह्माचा शोध घेऊया. महाराज म्हणतात, चरण मिरवले विटेवरी दोन्ही. मित्रांनो, ही वीट केवळ मातीचा गोळा नाही. आधुनिक विज्ञानात आपण ज्याला ग्राउंडिंग किंवा अर्थिंग म्हणतो, त्याचा हा आध्यात्मिक आविष्कार आहे. पृथ्वी ही इलेक्ट्रॉनचा अफाट साठा आहे. जेव्हा एखादी शक्ती विटेवर, मातीवर उभी राहते, तेव्हा ती निसर्गाशी थेट जोडली जाते. विठ्ठलाची वीट हे सांगते की कितीही महान व्हा, आपले पाय जमिनीवर, वास्तवावर असायला हवेत. ध्यातसे ध्यानी सदाशिव हे ऐकल्यावर आपल्याला वाटते की देवदेवाचे ध्यान कसे करतो, पण विज्ञानात एंट्रोपी आणि ऑर्डर या दोन गोष्टी आहेत. विश्वाचा विनाश शिव आणि विश्वाचे पालन विष्णू या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एकाशिवाय दुसऱ्याचे अस्तित्व नाही. हा अभंग आपल्याला इंटरकनेक्टेडनेस शिकवतो. संतांनी देवाला चंद्रभागेच्या काठी उभे केले.
कारण जिथे पाणी आहे तिथेच चैतन्य आहे. आधुनिक विज्ञानुसार पृथ्वीवर जीवसृष्टीची सुरुवात पाण्यापासून झाली. नदीचा तट हा निसर्गातील सर्वात मोठा इकोसिस्टमचा भाग आहे. देवाला निसर्गाच्या सान्निध्यात पाहणे ही विज्ञानाचीच एक दृष्टी आहे. शेवटच्या चरणात वंका महाराज म्हणतात, भक्तान अभयकर देत असे. जेव्हा एखादा मनुष्य घाबरलेला असतो तेव्हा त्याचे कॉर्टिसॉल लेवल वाढते, पण जेव्हा तो विठ्ठलाच्या अभयमुद्रेकडे पाहतो तेव्हा त्याच्या मेंदूत डोपामाइन आणि सेरोटोनिन ही आनंदाची संप्रेरके स्रवतात. हा केवळ चमत्कार नाही, तर ती एक मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे. आधुनिक उदाहरण कल्पना करा, अमित नावाचा एक तरुण एका मोठ्या कंपनीत काम करतोय. ऑफिसमध्ये प्रचंड राजकारण सुरू आहे. बॉस ओरडत आहे आणि कामाचा ताण वाढला आहे. घरी आल्यावर मुलांचा गोंधळ आणि कौटुंबिक कुरबुरी आहेत. अमितला वाटते की त्याने हे सगळं सोडून पळून जावं. अशावेळी वंका महाराजांचा हा अभंग अमितला काय सांगतो? कर दोन्ही कठीण. अमितने ऑफिसच्या राजकारणात रिॲक्ट न होता विठ्ठलासारखं कमरेवर हात ठेवून शांत उभं राहायचं आहे. याचा अर्थ काम सोडून देणं नाही, तर कामात स्थितप्रज्ञ राहणं. विटेवरी. आपली वीट म्हणजे आपली ड्युटी. कितीही वाद झाले तरी अमितने स्वतःच्या कर्तव्याची वीट सोडू नये. परिणाम, जेव्हा अमित समोरच्या व्यक्तीच्या रागाला शांततेने उत्तर देतो, अभयकर, तेव्हा हळूहळू समोरचा माणूसही शांत होतो. घर असो वा ऑफिस, भिवरेच्या तटी म्हणजे संकटाच्या काठावर असूनही अमित विठ्ठलासारखा हसतमुख राहू शकतो. नवीन पिढीसाठी अभंगाचा मसुदा. आजच्या धावपळीच्या लाईफमध्ये आपण सगळेच पीस शोधतोय, बरोबर? विठ्ठलाचा हा अभंग म्हणजे खरं तर एक माइंडफुलनेस गाईड आहे. विठ्ठल विटेवर उभा आहे. वीट म्हणजे काय? Solid foundation. लाईफमध्ये कितीही FOMO, fear of missing out असला तरी स्वतःच्या मूल्यांवर स्थिर राहणं म्हणजे विटेवर उभं राहणं. Stay grounded no matter how much the world tries to shake you. विठ्ठलाची पोज पाहिलीये? हँड्स ऑन हिप्स हा कॉन्फिडन्स आणि चिल्ड आउट वृत्तीचा कळस आहे. तो सांगतोय, मी आहे ना, काळजी नको करू. तो संसाराच्या काठावर उभा आहे, पण त्यात बुडालेला नाही. Be in the system, but don't let the system control your happiness. मोठे मुकुट आणि दागिने म्हणजे बाह्य सौंदर्य नाही, तर तुमच्या वाईब्स आणि थॉट्समधली झकास चमक आहे. जेव्हा तुम्ही आतून शांत असता तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व आपोआप ग्लो होतं. योग्यांसारखं फोकस करा, डिस्ट्रॅक्शन्सला अनफॉलो करा. वंका म्हणतोय, विठ्ठल आपल्याला अभय देतोय, म्हणजेच फिअरलेस बनवतोय. कशाचीही चिंता न करता आपलं बेस्ट देणं आणि युनिव्हर्सवर, विठ्ठलावर विश्वास ठेवणं हीच खरी वाईब आहे. विठ्ठल म्हणजे केवळ मूर्ती नाही, तर तो एक ॲटिट्यूड आहे. तो शांत आहे, स्थिर आहे आणि तरीही अत्यंत शक्तिशाली आहे. आजची कृती. आज दिवसभरात तुमच्याशी कोणीही रागाने बोलले, तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न केला किंवा घरातील कोणाशी मतभेद झाले, तर फक्त 10 सेकंद डोळे मिटा आणि कमरेवर हात ठेवून उभा असलेला तो सावळा विठ्ठल आठवा. आज कोणाशीही वाद न घालता केवळ शांत राहून आणि स्मितहास्य देऊन समोरच्याला अभय देऊन पहा. तुमच्यातील विठ्ठल जागृत झाल्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. संतांची वाणी ही केवळ शब्द नसून ते जगण्याचे अमृत आहे. भावार्थ संतवाणीच्या माध्यमातून हाच अमृतकण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. तुमची सोबत अशीच राहू द्या. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.